रंकाळा बागेत लहान मुलांना खेळायला सोडणं म्हणजे पालकांसाठी जोखमीचं काम झालंय. कारण फाटलेल्या घसरगुंड्या, खेळण्याच्या तुटलेल्या साखळ्या, वाळूमध्ये असलेला कचरा यामुळे मुलांना शारीरिक इजा होण्याची भीती आहे. त्यामुळं रंकाळा बाग नेमकी कुणासाठी असा प्रश्न पडतो. पण त्याचवेळी काही बेशिस्त नागरिकच सार्वजनिक साधनांची मोडतोड करतात हे वास्तव नाकारता येणार नाही.
रंकाळ्या शेजारची बाग म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंबा बनली आहे. खरं तर रंकाळा म्हणजे पर्यटकांसह स्थानिक नागरिकांचं सर्वाधिक पसंतीचं ठिकाण. त्यामुळं रोज सायंकाळी इथं मुलांसह पालकांची वर्दळ असते. बागेत येणाऱ्या मुलांची पावलं खेळण्यांकडे वळतात, पण त्याचवेळी पालक मात्र धास्तावतात. कारण लहान मुलांसाठीची इथली अनेक खेळणी प्रचंड नादुरुस्त झाली आहेत. खेळण्यांची मोडतोड झाल्यानं ती मुलांसाठी धोकादायक ठरत आहेत. घसरगुंडीचं फायबर जागोजागी फाटलंय. शिडीवरून घसरगुंडीवर चढल्यानंतर पाय ठेवण्याच्या जागीच खड्डा पडलाय. रोलरच्या घसरगुंडीचे अधले मधले रोलर तुटले आहेत. त्यामुळे मुलांचे पाय अडकण्यापासून ते कपडे फाटण्यापर्यंतचे अनेक प्रसंग घडतात. तोल सांभाळत फळ्यांवरून चालण्याचा आनंद देणाऱ्या खेळण्याच्या साखळ्या तुटल्या आहेत, तर वाळूत गवत उगवलंय. शिवाय वाळूत कचरा साचलेला असतो. बऱ्याचदा काही भटकी कुत्री रंकाळ्यावरच्या बागेतील वाळूत पहुडलेली असतात. त्यामुळं रंकाळ्यावरची बाग म्हणजे मुलांच्या जीवाला धोका अशी भावना पालकांमध्ये निर्माण झाली आहे. महापालिकेनं या खेळण्यांच्या दुरुस्तीकडे लक्ष दिलं पाहिजे हे खरं आहे, पण त्याचवेळी बागेतील खेळणी किंवा अन्य साधनांची मोडतोड होऊ न देणं ही सुद्धा नागरिकांची जबाबदारी आहे. बऱ्याचदा काही बेशिस्त नागरिकांमुळेच सार्वजनिक सुविधांची वाट लागते हे वास्तव आहे.